नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अश्विनी. स्वागत आहे सर्वांचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. तर आजच्या व्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत माझं काल संपूर्ण दिवसभराचं जे रुटीन आहे ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर काल होती कालभैरव जयंती, कालाष्टमी. तर काल बुधवार होता. तर बुधवारी कालभैरवांच्या मंदिरामध्ये जाऊन आपल्याला दिवा लावायचा होता. आता बऱ्याच जणांनी दिवा लावला असेल किंवा नसेलही आणि बरेच जण दर्शनासाठी सुद्धा गेले असतील. तर आपल्याला काल कालभैरव जयंतीनिमित्त दर्शन जे आहे ते कालभैरवांचं घ्यायचं होतं. तर काल आम्ही थोडा भाजीपाला आणला, तर त्यासोबत नेहमीसारखीच फुले मी घेऊन आले, कारण फुलांशिवाय देवपूजा जी आहे ती अपूर्णच असते. ज्यावेळेस आपण फुलं देवांना अर्पण करतो किंवा देवांना फोटोला वगैरे फुले वाहिली जातात, तर त्यावेळेस आपली पूजा जी आहे ती खऱ्या अर्थाने संपूर्ण होते. तर ही काही फुले आहेत ती मी थोडी थोडी आणलेली होती. तर सगळी फुले जी आहे ती ते एकत्रच देतात, त्यामुळे मग आपणसुद्धा जर घरी आणल्यानंतर ती तशीच भरून ठेवली तर ती लगेच खराब होतात किंवा मग एखादं फूल जरी त्याच्यात खराब असलं तर त्यामुळे बाकीचे फुलंसुद्धा खराब होतात. तर म्हणून मग मी अशा प्रकारे वेगवेगळे छोटे छोटे प्लास्टिकचे टीन आहे माझ्याकडे, ते टीन घेत असते आणि त्याच्यामध्ये पिवळे फुलं वेगळी, लाल फुलं वेगळी आणि मरून फुलं असतील ते वेगळी, त्यानंतर पांढरी फुलं वेगळी, अशी वेगवेगळी फुलं जी आहे ते मी एकेका टीनमध्ये टाकत असते, जेणेकरून जे खराब फुले असतात तर ते आपल्याला निवडून पण घेता येतात. आणि जर आपल्या देवघरामध्ये आपण पांढरं वस्त्र अंथरत असू तर त्या ठिकाणी आपल्याला पिवळी किंवा गुलाबी किंवा मग जांभळ्या कलरची जी फुले आहेत ती अर्पण केल्या जातात, करायची असतील तर मग आपल्याला तोच डबा घ्यायला सोपं पडतं आणि फुलेसुद्धा वाहायला सोपी पडतात, निवडून फुले वाहण्याची गरज पडत नाही. तर मी अशीच करत असते. एखाद्या दिवशी एखादा लाल वस्त्र असेल तर त्यावरती मी सगळी पांढरी फुलं देवांना अर्पण करत असते किंवा मग पिवळं वस्त्र असेल तर सगळ्या देवांना मी जांभळी किंवा लाल फुले अर्पण करते. त्याच्यामुळं जे काही कॉम्बिनेशन आहे ते खूप छान दिसतं आणि आपली देवपूजासुद्धा खूप छान दिसते. म्हणून मग मी अशा प्रकारे आणल्यानंतर जेव्हा बाजारातून फुलं घेऊन येते तर त्या फुले आणल्यानंतर अशा प्रकारेच त्यांना व्यवस्थित नीट ठेवून देते. आणि या सुती कापडामध्ये यासाठी ठेवते कारण त्याला लगेच पाणी लागतं, पाणी सुटतं, त्यामुळे मग फुलं जी आहे ती खराब होतात आणि एक फूल खराब झालं की बाकीचे सगळे फुलं खराब होतात. म्हणून मग अशा प्रकारे कॉटनचे सुती कापड घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये मी हे फुलं जे आहे ते असे एक एक एकावरती एक लावून ठेवते, जेणेकरून व्यवस्थित फुलंसुद्धा बसतात आणि जागासुद्धा जास्त लागत नाही. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या टीनमध्ये मी हे फुलं जे आहे ते ठेवून देते. आता हे सगळे फुलं मी फ्रीजमध्ये ठेवून दिले. त्यानंतर मग देवपूजा करायला घेतली, कारण काल कालभैरव जयंती होती, त्यामुळे मग देवपूजा जी आहे तर ती विशेष होती. त्यामुळे मग देवपूजा करायला घेतली आणि छानपैकी सगळ्या देवी देवतांना स्नान घालून घेतले. त्याआधी सगळ्यात आधी देवघरातील जे काही देव आहेत ते मी एका छोट्या तामणामध्ये घेत असते. त्याच्यामुळं मग एक एक करून सगळ्या देवी देवतांना एका तामणामध्ये मी काढून घेतलं आणि त्यानंतर मग देवघरामध्ये एक नवीन वस्त्र अंथरून घेतलं आणि छानपैकी देवपूजा जी आहे ती मी करायला घेतली. तर सगळ्यात आधी देवघर व्यवस्थित स्वच्छ पुसून घेतलं, कारण देवघरामध्ये एवढी तेवढी जर धूळ वगैरे बसतेच. आपण जरी प्रत्येक पौर्णिमेला किंवा शुक्रवारी एखाद्या विशिष्ट दिवशी जरी देवघर स्वच्छ करत असू तरी देखील एखाद्या रोज थोडी थोडी जी धूळ आहे ती देवघराच्या आजूबाजूला जमा होते. त्यामुळे अशी रोज स्वच्छता केली तर आपलं देवघरसुद्धा खूप छान दिसतं. मग मी सगळं देवघर जे आहे ते व्यवस्थित पुसून घेतलं कोरड्या कपड्याने. त्यानंतर मग छानपैकी आकाशी कलरचं वस्त्र मी शिवलेलं आहे, तर त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तो नक्की बघा. तर ते वस्त्र, ते देवांचे आसन, स्वामींचे वस्त्र, स्वामींची टोपी मी कशी शिवलेली आहे याचा व्हिडिओ मी सेपरेट आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तर असं हे जे वस्त्र शिवलेलं होतं ते देवघरामध्ये छानपैकी अंथरून घेतलं. त्यानंतर मग केक करून सगळ्या देवी देवतांना स्नान घालून घेतले. स्वामी समर्थांनासुद्धा छानपैकी स्नान घातले, कारण कालभैरव जयंती होती आणि त्यानिमित्त मग स्वामींना छानपैकी दुधाचा अभिषेक मी घातला. कच्चं दूध मी घेत असते अभिषेकासाठी, किंवा मग पंचामृत घ्यायचं असेल तर पंचामृतसुद्धा घेत असते सोमवारी किंवा गुरुवारी. आणि पौर्णिमा असेल, अमावस्या असेल त्या दिवशी सगळ्या देवी देवतांना पंचामृताने स्नान मी घालत असते. तर छानपैकी देवपूजा केली, अगरबत्ती, धूप, दीप ओवाळून घेतला आणि मस्तपैकी सकाळची जी आपली केंद्रामधली आरती असते त्या आम्ही करून घेतल्या. सगळ्यात आधी गणपती बाप्पांची, नंतर स्वामी समर्थांची आणि नंतर दत्त महाराजांची आरती मी केली. तर आरतीला जरा वेळच लागतो, 10-15 मिनटं आरती करण्यामध्ये जातात. मग निवांत आरती वगैरे केली आणि त्यानंतर मग बाकीची जी कामे आहेत ती मी आवरायला घेतली. तर बघा छान अशी देवपूजा जी आहे ती कालची माझी झालेली होती.
बघा, छानपैकी मस्त देवपूजा जी आहे ती झालेली होती. त्यानंतर मग मला स्वयंपाक करायचा होता. स्वयंपाक तर आपल्याला सकाळी सकाळीच करावा लागतो, कारण मुलांचा टिफिन वगैरे असतो आणि सगळ्यांना बाहेर जायचं असतं. तर माझ्या घरीसुद्धा मुलांची स्कूल जी आहे ती सकाळी सकाळी असते, त्यामुळे मग स्वयंपाक मी लवकर करायला घेतला. सगळ्यात आधी देवपूजा करून घेतली. मग देवपूजा झाल्यानंतर स्वयंपाकाला थोडा बाकी स्वयंपाकाला किंवा बाकीच्या कामाला थोडा उशीर जरी झाला तरी काही वाटत नाही. मग भाजी करायला घेतली. तर काल मी ज्या तुरी असतात तर तुरीची भाजी मी केली. अख्ख्या तुरी, ओल्या अख्ख्या तुरी ज्या असतात त्या, तर त्या छानपैकी मी सोलून घेतल्या, ज्याला आपण सोलेसुद्धा म्हणतो. तर या सोल्यांची भाजी मी केली. तर हे सोले जे आहे ते विदर्भामध्ये खूप जास्त प्रमाणात यांची लागवड होते आणि या सध्याचा जो कालावधी आहे तर या कालावधीमध्ये विदर्भामध्ये सगळीकडे तुम्हाला सोलेच दिसतील. त्यामुळे भाजीतसुद्धा सोलेच असतात आणि जास्त करून ज्या भाज्या आहेत त्या आठवड्याभराच्या, अगदी आठवड्यातले 3 दिवस जरी म्हटले, 3 ते 4 दिवस सोल्यांचाच काहीतरी प्रकार असतो. सोल्याची भाजी असेल किंवा सोल्याची मिसळ असेल, उसळ असेल किंवा मग कचोऱ्या, त्याच्या कचोऱ्यासुद्धा या सोल्यांच्या छान होतात. तर त्यांचासुद्धा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बाजारात गेलो होतो, बाजारामध्ये असे सोले होते, त्यामुळे मग विदर्भामध्ये जसे सोल्यांची भाजी किंवा आमटी वगैरे किंवा मिसळ वगैरे केली जाते, उसळ केली जाते, तर त्याची आठवण झाली म्हणून मग मी काल छानपैकी सोल्यांची भाजी बनवली. मी थोडा मसाला लावूनच बनवली. तर ही भाजी मला खूप आवडते आणि चवीलासुद्धा खूप छान होते मसाले वगैरे टाकल्यानंतर. तर मी विदर्भातलीच आहे. आमच्या विदर्भामध्ये ही भाजी सध्या सगळीकडे घेतली जाते आणि सगळीकडे ही भाजी बनवली जाते, खाल्ली जाते. तर तुमच्यापैकी कोण कोण विदर्भामधला आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला ही भाजी, ही रेसिपी कशी वाटते हे सुद्धा मला नक्की सांगा. तर मी छानपैकी सोले जे आहे ते कढईमध्ये थोडा वेळ भाजून घेतले, छानपैकी त्याला तेलामध्येच खरपूस होऊ दिलं आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये जो मसाला मी भाजलेला होता, आता मसाल्यामध्ये मी खोबरं, परत कांदा वगैरे चिरून घेतलेला होता बारीक, त्यानंतर टोमॅटो आणि त्यासोबतच थोड्या 2-3 लाल मिरच्या मी घेतलेल्या होत्या, तर ते छानपैकी भाजून घेतलं आणि थोडे शेंगदाणेसुद्धा त्याच्यामध्ये घेतले होते आणि त्यानंतर त्याचा बारीक असा मसाला जो आहे तो मी तयार केला. तर उसळ जर आपल्याला करायची असेल तर ती नुसतं आपण कांदा किंवा टोमॅटो टाकूनसुद्धा करू शकतो. तर छानपैकी भाजी जी आहे ती माझी तयार झालेली होती, बघू शकता. पैकी गरमागरम भाजी जी आहे ती माझी झालेली होती. त्यानंतर मग मी बाकीच्या पोळ्या वगैरे टाकायच्या होत्या त्या टाकायला घेतल्या. बाकीची छोटी छोटी कामे होती ती करायला घेतली. मुलांचा टिफिन मी आधी काढून घेतला, कारण भाजी सकाळी सकाळी जर गरम गरम भाजी आपण टिफिनमध्ये भरली तर मग खराब होऊ शकते. म्हणून मग मी आधीच 15-20 मिनटं आधी भाजी जी आहे ती अशी टिफिनमध्ये काढून ठेवते आणि थोडा वेळ त्याला थंड व्हायला बाजूलाच ठेवते. तर छानपैकी भाजी जी आहे ती टिफिनमध्ये काढून घेतली. त्यानंतर पोळ्या वगैरे मी सगळ्या टाकून घेतल्या आणि एक एक करून सगळ्या पोळ्या ज्या आहेत त्या अशापैकी टाकून घेतल्या. आणि बघा किती छान आणि टम्म माझ्या पोळ्या ज्या आहेत त्या फुगलेल्या होत्या. तर मस्तपैकी सगळ्या पोळ्या मी टाकून घेतल्या आणि त्यानंतर मग मला दही लावायचं होतं. तर आत्ता सध्या थंडी खूप आहे, त्यामुळे दही खूप जास्त वेळ लावून ठेवावं लागतं, कारण उन्हाळ्यात जसं आपण रात्री लावलं की सकाळी दही तयार होतं, तसं आता होत नाही. आता रात्री जरी लावलं तरी दुसऱ्या दिवशी रात्री किंवा संध्याकाळपर्यंत ते दही होतं. म्हणून मग मी मला 2 दिवसाआधीच दही लागणार असेल तर मी 2 दिवसाआधीच किंवा 3 दिवसाआधीच दही लावून ठेवते. जास्त आंबट लागत असेल तर 3 दिवसाआधी लावते. तर अशा छोट्या एका बाऊलमध्ये मी दही लावत असते. चिनीचं छोटंसं भांडं आहे, तर अशी मातीची, चिनीची आणि काचेची छान छान भांडी, तांबे पितळेची भांडी मला खूप आवडतात. म्हणून मी सगळी भांडी जे आहे ते दुकानामध्ये किंवा मग इतर कुठल्या शॉपमध्ये गेली, मला आवडली की मग मी ते घेत असते. तर छानपैकी टिफिन वगैरे तयार झाला, दही वगैरे मी लावून घेतलं आणि त्यानंतर मग मी सगळा गॅस ओटा जो आहे तो स्वच्छ पुसून घेतला. आणि त्यानंतर मग माझ्या आहोंसाठी मी ताट तयार केलं, त्यांनासुद्धा वाढून दिलं. त्यानंतर मग गुलाबजामसुद्धा मी केले होते, तर ते सुद्धा मी एका छोट्या वाटीमध्ये काढून घेतले. तर हे गुलाबजाम जे आहे तर ते जास्त प्रमाणात होते आणि त्याच्यामध्ये जो पाक आहे तो यावेळेस कमी झाला होता, म्हणून मग मी खालचे जे गुलाबजामुन आहे ते छानपैकी मुरलेले आहे पाकामध्ये, म्हणून मग मी खालचेच आधी काढून घेते आणि वरचे जे आहे ते मग आपोआपच खाली जातात. आता पातेलेसुद्धा माझ्याकडे जास्त नसतात, मोजकेच पातेले माझ्याकडे आहे, त्यामुळे मग मी पातेले असल्यामुळे मी असे छोट्या छोट्या भांड्यामध्येच जे काही पदार्थ असते ते थोडे थोडे काढत असते. तर छानपैकी माझे गुलाबजाम जे आहे ते मी एका बाउलमध्ये काढून घेतले आणि आम्ही खाल्लेसुद्धा. त्यानंतर मग हे तुळशी वृंदावन आहे जे मी बाहेर ठेवते, तर याची थोडी साफसफाई करायची होती, ती मी केली. तर हे छोटंसं एक ट्रे आहे, तर त्याच्यामध्येच मला एक छोटंसं गार्डन जसं असतं तसं तयार करायचं होतं, कारण आता आपल्याला जागा तेवढी नसते. आता जागा तर गॅलरीमध्ये भरपूर आहे, पण जमिनीमध्ये जसे झाडं लागतात तसे आपण इथं लावू शकत नाही.
गॅलरी सगळी जी आहे त्याच्यामध्ये टाईल्स वगैरे बसवलेले आहेत. त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये फार फार तर मोठी 20-30 लिटरची कुंडी ठेवू शकतो, कुंडीमध्ये झाड लावू शकतो, पण मोठे मोठे जे झाडं आहे ती लावू शकत नाही. म्हणून मग मी अशा प्रकारे एक छोटंसं गार्डन जे आहे ते तयार केलेलं आहे आणि त्यामध्ये मस्तपैकी एक छोटी टाईल मी ठेवलेली आहे आणि त्याच्यावरती स्वयंभू नर्मदेश्वरची जी शिवलिंग माझ्याकडे आहे ती मी ठेवत असते. तर छानपैकी याचं जे पूजन सकाळी सकाळी मी करते तेव्हा खरं सांगते खूप छान आणि प्रसन्न वाटते. कारण सकाळी सकाळी आपण कुठल्याही देवी देवतांची किंवा तुळशीचं जरी तुम्ही पूजन केलं, छानपैकी मराठी गाणी लावली तर खूप छान आणि प्रसन्न वाटते. तर मस्तपैकी नर्मदेश्वर शिवलिंगाची जी पूजा आहे ती माझी करून झालेली होती. त्यानंतर मग तुळशीची पूजा मी करायला घेतली. आता तुळससुद्धा ही एका छोट्या एका स्टँडवरती मी ठेवलेली होती. तर त्या तुळशीला मी काय केलं, या स्टँडवरती ठेवून घेतलं. म्हणजे स्टँड दोन मी छोट्या स्टँड ज्या आहे त्या मी फ्लिपकार्टवरती मागवलेल्या होत्या भरपूर, तर त्याच्यामधल्याच दोन घेतल्या आणि त्याच्यावरती अशी टाईल्स ठेवून घेतली आणि त्या टाईल्सवर दोन छोटे छोटे असे झाडं मी बाजूला लावून घेतले छान दिसण्यासाठी आणि छानसुद्धा दिसत होतं, खूप मस्त वाटत होतं. त्यानंतर मग एक छोटीशी फरशी आहे ती मी ठेवून घेतली, त्याच्यावरती छानपैकी स्वस्तिक वगैरे काढून घेते आणि हे सगळं छोटंसं जरी असलं तरी बघायला खूप छान वाटतं. त्याच्यामुळे मग मला असं भरपूर दिवसांपासून जे आहे ते करायचं होतं, पण मग टाईल्स नव्हती. मग आता टाईल्स वगैरे घेतली एक, तर त्याच्यावरती मी असं छोटंसं तुळशी वृंदावन हे जे आहे तर ते ठेवून घेतलं आणि त्यानंतर खूप छान आणि मस्त वाटत होतं. आणि दिवा लावल्यानंतर तर विषयच नको. तर छानपैकी रांगोळी जी आहे ती काढून घेतली, त्यावरती हळदी कुंकू अक्षदा वाहून घेतल्या आणि मस्तपैकी दिवासुद्धा लावून घेतला. तर अशी जी काही तुळशीची पूजा आहे ती माझी झालेली होती, कारण मग मंदिरातसुद्धा जायचं होतं, त्यामुळे मग गडबड चालली होती. पण सकाळी तर आपलं मंदिरात जाणं शक्य होत नाही, त्यामुळे मग कारण कामच भरपूर असतात सकाळची आणि परत स्वयंपाक वगैरे असतो आणि बाकीची कामंसुद्धा आवरायला वेळ होतो. तर छानपैकी तुळशीचं पूजन वगैरे केलं आणि त्यानंतर बघा हे मी 2 ते 3 महिन्याआधी कुंदाचं जे झाड आहे ते लावलं होतं, गावाकडून मी आणलं होतं आणि ते रोप छोटंसं होतं अगदी आणि आतासुद्धा फार मोठं नाही आहे, अगदी 1-2 फुटाचं ते असेल, फार मोठं नाही आहे, पण तरीही त्याला एवढे फुलं येतात. रोज तुम्ही एक छोटासा जरी गजरा करायचं म्हटलं, जसं आपल्याला बाजारात मिळतो 10 रुपयाचा, तर तेवढा गजरा तर आरामात होतो. मलासुद्धा असा कुंदाचा गजरा वगैरे लावायला आणि देवांनासुद्धा ही फुलं अर्पण करायला खूप छान वाटतं. तर खूप छान आणि पांढरी शुभ्र ही फुलं असतात, त्यामुळे खूप छान आणि प्रसन्न वाटतं या फुलांकडे बघितल्यानंतर. याचा सुवास फारच कमी येतो, जास्त येत नाही, पण तरीही त्यांना बघितल्यानंतर खूप छान वाटतं. म्हणून मग मी ही फुलं भरपूर दिवसांपासून इथे झाडाला आलेली आहे, पण मी ती काही तोडली नाही, कारण तोडावीशीच वाटत नव्हती, म्हणून मग मी ती तशीच ठेवली. आणि काल मग 2-3 फुलं जी आहे ती गळून पडली, मग त्याच्यामुळे बाकीची फुलंसुद्धा मी तोडून घेतली. आणि आता मी त्याचं छानपैकी एक छोटीशी माळ स्वामींसाठी बनवणार आहे. तर माळसुद्धा बनवल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे. स्वामींसाठी एक छोटासा जसा आपण गजरा बनवतो तर तशाच प्रकारे मी ती माळ जी आहे ती बनवणार आहे. आता बघू मला कशी जमते. तर ही फुलं सध्याची मी तोडून ठेवली छानपैकी. आता नंतर त्याचा मी जी माळ वगैरे आहे ती बनवते. पण त्याआधी जी काही फुलं होती तर बाजूला तीसुद्धा मी तोडून घेतली. छानपैकी गुलाबाची फुलं आलेली होती. तर मी जे दुसऱ्या कुंडीमध्ये हे रोप होतं तर सुद्धा गुलाबी कलरमध्येच आहे, पण ते मी नुकतंच लावलं होतं आणि या कुंडीतसुद्धा हेच रोप होतं, म्हणून मग मी त्या कुंडीतून काढून या कुंडीमध्ये हे जे दुसरं रोपटं आहे ते लावून घेतलं. आता बघू ते जगतं का नाही ते. तसं तर मी ते मुळासकटच या झाडांमध्ये या कुंडीमध्ये लावलेलं आहे. आणि जे दुसरं रोप होतं तर त्याला छानपैकी गुलाबाची फुलं आलेली होती. ती मस्त, ही जी गुलाबी फुलं आहेत ती अगदी छान आणि सुंदर दिसत होती. ही सुद्धा मी बऱ्याच दिवसांची तोडली नव्हती, तुम्हाला दिसतही असेल याच्यामध्ये 2-3 फुले थोडी पांढरी झालेली दिसतात आणि त्यांचा कलरसुद्धा फिक्का वाटतो, कारण बऱ्याच दिवसांपासून ते झाडाला आलेली आहे, पण मी ती काही तोडली नाही, तशीच होती. पण मग आज ही कुंदाची फुलं तोडली तर त्यांच्यासोबत तीसुद्धा काल मी तोडून घेतली आणि छानपैकी ते अशा डब्यामध्ये मी ठेवून देत असते, जेणेकरून मग फुलं खराब होणार नाही. संध्याकाळी तर मला त्याचं संध्याकाळी काय सगळ्या दिवसभरामध्ये त्याचं गजरा किंवा माळ वगैरे करणं शक्य झालं नाही. आता आज जर शक्य होईल तर आज मी करणारच आहे. तर मग आम्ही संध्याकाळी मस्त दिवा वगैरे मी घरामध्ये लावून घेतला, तुळशीजवळ लावला आणि घरासमोर उंबरठ्याजवळ मी छानपैकी दिवे लावून घेतले. आणि मग आम्ही मंदिरामध्ये गेलो, कारण काल कालभैरव जयंती होती, तर मंदिरामध्ये जायचं होतं. तर इथे रेणुका मातेचं छानपैकी सुंदर असं मंदिर आहे आणि त्याच्याच अगदी बाजूला कालभैरवांचं मंदिर आहे. तर तिथे आम्ही गेलो. तर आता तुम्हाला बघून दिसतच असेल किती गर्दी होती. काल कालभैरव जयंती होती, त्यामुळे मंदिरामध्ये खूप गर्दी होती. एरवी एवढी गर्दी नसते, पण काल जयंतीमुळे खूप गर्दी होती. तर सगळ्यात आधी मग रेणुका मातेचं दर्शन घेतलं. अगदी सुंदर आणि मनाला भावणारा असा हा देवीचं रूप आहे. तर तुम्हाला आता ते लाईटमध्ये व्यवस्थित दिसत नसेल, पण एवढा सुंदर देवीचं रूप आहे, साक्षात रेणुका माताच.
समोर उभी आहे असं आपल्याला वाटतं. तर खूप छान आणि सुंदर मंदिर आहे. त्यानंतर मग आम्ही बाजूलाच जे इथे तुम्हाला दिसत असेल कालभैरव यांचं मंदिर आहे, तिथे आम्ही गेलो.
मी अडवलाच नाही त्याचा, कमीच आहे. ते लाईट आहे तिथं.
लाईन खूप मोठी होती, जवळजवळ अर्धा पाऊण तास लाईनमध्ये लागला. मंदिरामध्ये खूप गर्दी होती आणि दिवेसुद्धा प्रज्वलित बाहेर करायचे असतात. चारमुखी दिवा, तीळ घालून दिवा आपल्याला, मोहरीचं तीळ घालून दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा असतो. तर त्यासाठी सुद्धा बाहेर तुम्हाला बाजूला दिसत असेल खूपच गर्दी होती. तर असं आम्ही लाईनमध्ये उभं राहून अर्धा ते पाऊण तास कालभैरवांचं दर्शन घेतलं आणि छान आणि मस्त असं आमचं दर्शन झालं. असा गेला माझा कालचा संपूर्ण दिवस. तुम्ही कालभैरव जयंतीला काल काय काय केलं हे मला सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या छान छान कमेंट्स वाचायला मला खूप आवडतं. आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा, त्यासोबतच व्हिडिओला हाईपसुद्धा करा. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी बघता येतील. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.